नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी बिना ओव्हन खुसखुशीत अशी गव्हाची नानकटाई बनवणार आहोत. त्यासाठी जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बारीक रवा, अर्धा वाटी बेसन आणि हे मी घालते आहे एक चमचा बेकिंग पावडर आणि आता शेवटी घालायचं आहे एक चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा वेलची पूड. सर्व घेतलेले जिन्नस आता मिक्स करून घेणार आहे. आता एका बाउलमध्ये अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. तूप आपण पीठ मळताना सुद्धा घेणार आहोत. आता मी ही घेते आहे एक वाटी पिठी साखर. तुपामध्ये पिठी साखर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं चांगली फ्लफी होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तुपामध्ये पिठी साखर आपण छान अशी फेटून घेतलेली आहे. आता जे नानकटाईसाठी बनवून ठेवलेलं पीठ आहे त्यामध्ये आपल्याला हे तुपाबरोबर फेटलेली पिठी साखर आपल्याला घालायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स तर करून झालेलं आहे, पण तुम्ही बघू शकता पीठ आपल्याला मळण्यासाठी थोडं अजून तुपाची गरज लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडं थोडं तूप घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ बघा कसं आपलं छान मळून झालेलं आहे. आता आपण nankhatai बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी मी एक छोटा गोळा घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला जसा पाहिजे तसा आपण शेप द्यायचा आहे. मी तर हा असा लंब गोलाकार शेप दिलेला आहे. त्याच्यासाठी मी हा छोट्या वाटीचा वापर केलेला आहे.
नानकटाईचा शेप झाल्यावरती आपल्याला त्याच्यावरती आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स लावायचं आहे. आता आपल्याला नानकटाई बेक करायची आहे, तर त्यासाठी मी ही पाच मिनिटं आधी कढई गरम करायला ठेवली होती. नानकटाईची प्लेट मी आता गरम कढईमध्ये ठेवणार आहे आणि त्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी मी बेक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता nankhatai आपली छान अशी बेक झालेली आहे. खुसखुशीत नानकटाईची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.